नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती Solapur, देवळा, कळवण, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, नाशिक जिल्ह्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील संपूर्ण महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण बाजारभावाचे अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, बाजार समिती Solapur दिनांक 11 जून 2024. बाजार समिती Solapur या ठिकाणी आवक बघू शकता, 24,027 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 500, जास्तीत जास्त 3400, सरासरी 2400 रुपयापर्यंतचे मार्केट. कोल्हापूर 3200. आता फक्त तुम्हाला जास्तीचे दर सांगणार आहे, कमीत कमी सरासरी आवक आणि कांद्याची जात बघायची आहे, बाजार समिती आणि जास्तीचे दर तुम्हाला सांगणार आहे. कोल्हापूर 3200, जालना 1500, अकोला 3000, छत्रपती संभाजीनगर 2600, मुंबई कांदा बटाटा मार्केट 3000 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. खेड चाकण 2700, सातारा 3200, जुन्नर आळेफाटा चिंचवड जतसेकांसाठी 3250, कराड 2200, Solapur 3400, जळगाव 2750, नागपूर 3200, साक्री लाल कांदा 2600, भुसावळ लाल कांदा 2200, हिंगणा लाल कांदा 2600, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 2600, पुणे लोकल कांदा 3000, पुणे खडकी लोकल कांदा 2500, पुणे पिंपरी लोकल कांदा 3200, पुणे मांजरी लोकल कांदा 2100, पुणे मोशी लोकल कांदा 2200, मलकापूर लोकल कांदा 2760, जामखेड लोकल कांदा 3000, कामठी लोकल कांदा 2000, कल्याण नंबर 1 3400, नागपूर पांढरा कांदा 3300, येवला आंध्रसूद उन्हाळा कांदा या ठिकाणी 2476, नाशिक उन्हाळा कांदा 2951, लासलगाव उन्हाळी कांदा 2701, लासलगाव नेपाळ उन्हाळी कांदा 2600, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 2700, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 2550, अकोले उन्हाळी कांदा 3000, सिन्नर उन्हाळी कांदा 3100, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2542, कळवण उन्हाळी कांदा 2900, चांदवड उन्हाळी कांदा 2780, मनमाड उन्हाळी कांदा 2560, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा या ठिकाणी 2916, पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा 2570, रामटेक उन्हाळी कांदा 2000. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करून महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब.